एकशे तेवीस वर्षांची परंपरा असलेला घणसोली गावातील हरिनाम सप्ताह तथा दहीहंडी उत्सव उत्साहात साजरा. ब्रिटिश कालखंडापासून अखंडपणे हयात चालू असलेला एकशे तेवीस वर्षांची परंपरा असलेला नवी मुंबईतील घणसोली गावातील हरिनाम सप्ताह तसेच कृष्ण जन्माष्टमी तथा दहीहंडीचा उत्सव मोठ्या भक्तिभावात, जल्लोषात आणि आनंदात साजरा करण्यात आला. ब्रिटिश राजवटीतील ठाणे बेलापूर पट्टीतील हे गाव सर्वात मोठे सातपाखी गाव अर्थात सात आळ्यांचे गाव म्हणून या गावाची ओळख आहे. गावाची ओळख तेथील संस्कृती, चालीरीती, परंपरा, लग्न समारंभ या माध्यमातून दिसते. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने गावातील मध्यवर्ती ठिकाण असलेले हनुमान मंदिरात दिनांक वीस ऑगस्टपासून सात दिवस सलग एकूण एकशे शहात्तर तास अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली. ही एकशे तेवीस वर्षांपासूनची परंपरा आजतागायत सुरू आहे. सन एकोणीसशे एक ते एकोणीसशे सहा या दरम्यान दिवंगत शिनवार कमल्या पाटील यांच्या राहत्या घरात पाच वर्षे अखंड हरिनाम सप्ताह साजरा झाला होता. ती परंपरा आजही घणसोली गावामध्ये देवस्थान संस्थेच्या माध्यमातून सुरू आहे. या अखंड हरिनाम सप्ताहात दोन तास भजनाची बारी असते. दरवर्षी एकूण सात आळ्यांच्या माध्यमातून भजन साजरा करण्यात येते. या सप्ताहाची सांगता दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या मध्यान्ह रात्री श्री कृष्ण जन्माचे अध्याय वाचून आणि पाळणा गाऊन साजरी करण्यात आली.
मित्रांनो नमस्कार. आपण आज अशा ठिकाणी आज जमा झालेलो आहोत, जमलेलो आहोत, ज्या ठिकाणी गावचा एक जल्लोष होणार आहे, होतो आहे. अनेक वर्षाची परंपरा आहे. ती परंपरा आज जपण्याचा योग आमचे सीताराम मडवी यांच्याकडे आलेला आहे. हे सीताराम मडवी कोण आहेत आणि हा जल्लोष, हा गोकुळाष्टमीचा उत्सव हा कुठे चाललेला आहे, कसा चाललेला आहे, त्याच्याबद्दलचा उहापोहा थोडक्यात देवस्थान संस्थेचे अध्यक्ष आमचे सीतारामजी मडवी हे आपल्याला देणार आहेत. मी डायरेक्ट त्यांच्याजवळ जातो आहे. सीताराम मडवी आपल्याला थोडीशी माहिती देतील.
मी सीताराम मडवी, श्री देवस्थान संस्था घणसोली गावकी यांचा अध्यक्ष या नात्याने मी सांगू इच्छितो की गेल्या एकशे तेवीस वर्षापासून आमचा कृष्ण जन्मोत्सव हा अखंड हरिनाम सप्ताह आमचा रात्रंदिवस भजन देवळामध्ये चालू असताना सात आळ्या सहा आळ्यांचा जो आळीपाळीने भजनाचा कार्यक्रम असतो तो गेल्या एकशे तेवीस वर्षापासून हा कार्यक्रम आमचा चालू आहे सतत. आणि आजचा दिवस आहे हा कृष्ण जन्म हंडीचा, दही हंडीचा दही हंडीचा तो आता साजरा होणार आहे.
दहीहंडीचा. हा
त्याच्याप्रमाणे गेली व्यवस्थित लोकांनी ही परंपरा आमच्या गावाने, घणसोली गावाने जपलेली आहे, ती तशीच राहावं अशी माझी इच्छा आहे.
हा बर, हा कार्यक्रम जो आहे कधीपासून चालू होतो साहेब? हा कार्यक्रम कधी चालू होतो, म्हणजे कुठल्या पौर्णिमेपासून चालू होतो?
हा नारळी पौर्णिमेचे झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून स्टार्ट चालू होतो हा सप्ताह.
हा
त्याच्यानंतर कृष्ण जन्म झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी दही हंडीचा कार्यक्रम.
दुसऱ्या दिवशी सकाळी देवस्थान संस्थेच्या माध्यमातून मंदिर परिसरात दहीहंडी अर्थात दहीकाल्याच्या उत्सवानिमित्त हंडी बांधण्यात आली.
आणि घणसोलीतील या वर्षीचा मान असलेल्या पाटील आळीच्या बालगोपाळांनी ही हंडी फोडली व बाळ श्रीकृष्णाच्या नामस्मरणाचा गजर करून आनंद साजरा केला गेला. Bureau report, Janadesh.